लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भाडेतत्वावरील नव्या एक हजार तीनशे दहा लालपरी बसेस घेण्यासाठी एस टी महामंडळानं सहा सप्टेंबर रोजी निविदा प्रसिद्ध केली. त्यानुसार Mumbai आणि पुणे विभागासाठी चारशे पन्नास, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक विभागासाठी चारशे तीस आणि अमरावती आणि नागपूर विभागासाठी चारशे साठ नव्या लालपरी भाडेतत्वावर घेण्यासाठी इच्छुकांना निविदा भरण्यास आवाहन केलेलं आहे. दरम्यान चालू वर्षात नव्या दोन हजार बसेस एसटीच्या ताफ्यात दाखल होणार असल्याची माहिती एस टी महामंडळाकडून देण्यात आली आहे. जुन्या जीर्ण बसेसमुळे सर्वसामान्य प्रवाशांना दैनंदिन त्रासाला सामोरं जावं लागतंय. मधल्या काळात बसेसला आग लागणे तसेच अपघाताच्या घटना वाढलेल्या होत्या. याची दखल घेत महामंडळानं आपल्या ताफ्यात नव्या बसेस दाखल करण्यास सुरुवात केलेली आहे. ई बसेस टप्प्याटप्प्यानं दाखल होत आहेत. यापूर्वी महामंडळानं साडेतीनशे बसेस भाडेतत्वावर घेतलेल्या होत्या. त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे भविष्यात लालपरी बसेसची कमतरता भरून काढण्यासाठी महामंडळ स्तरावर शासनाच्या निधीतून दोन हजार दोनशे लालपरी बसेस घेण्यास सुरुवात झालेली आहे. त्यातील पहिल्या तीनशे बसेस नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला येण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार दोन हजार लालपरी खरेदी करण्याचा नवा प्रस्ताव महामंडळानं शासनाकडे पाठवलेला आहे. भाडेतत्वावर घेण्याचा प्रस्ताव महामंडळाच्या विचाराधीन होता. शिवनेरी आणि शिवशाही या आरामदायी बसेससाठी भाडेतत्वावरील बसेस घेण्याचे प्रयोग यापूर्वी एस टी महामंडळानं केलेले आहेत. या प्रस्तावास मंजुरी मिळाल्यास शासनाच्या निधीतून आणखी दोन हजार लालपरी बसेस एस टी महामंडळ येत्या वर्षभरात घेणार आहे. त्यामुळे प्रवाशांना सुखकर प्रवास करता येणार आहे. आगामी काळात राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात पाच हजार तीनशे लालपरी बसेस दाखल होतील. त्यामुळे बसमधून कायम प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या दर्जेदार लालपरीतून प्रवास करण्याची संधी लवकरच मिळणार आहे. खासगी संस्थेकडे चालक भरती, चालक पगार, डिझेल खरेदी आणि बसची तांत्रिक देखभाल करण्याच्या अटीवर सात वर्षांसाठी बसेस घेण्यात येणार आहे. खासगी संस्थेला प्रति किलोमीटर मागे एस टी महामंडळ भाडे अदा करणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.